शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आलो आहोत आज घोडेगाव मार्केटमध्ये पशुधन डेअरी फार्म या दावणीवरती. तर मित्रांनो आज म्हशी बघू शकता त्यांच्या दावणीवर एकदम टॉप क्वालिटीच्या 4 ते 5 म्हशी विक्रीसाठी आहेत. तर आपण आज त्यांच्या पूर्ण परिचय, म्हशींची दुधाची कॅपॅसिटी आहे आणि म्हशीची किमती आपण विचारणार आहोत. तर म्हशी एकदम बघू शकता, नाथखोळा म्हशी आहेत आज घोडेगाव मार्केटमध्ये.
आमची हिच्यापेक्षा जादा खुराक.
एकदम नाथखोळा म्हशी बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर म्हैस आहे. तर अशा क्वालिटीच्या म्हशी जर घ्यायच्या असतील तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर विचारूया आपण आज त्यांना किमती या म्हशींच्या. ओ नमस्कार. नमस्कार अण्णा, काय किती म्हशी आहेत आज?
नमस्कार. 4-5 म्हशी आहेत.
4-5 म्हशी आहेत का? तर आता आपल्या पशुधन डेअरी फार्मवरती तुम्ही शेतकऱ्यांना म्हशीच्या किमती आपण सांगायचा प्रयत्न करतो. तर ह्या म्हशीची काय दुधाची कॅपॅसिटी किती आणि किंमत किती?
ती म्हैस 14 लिटर पिळलेली आहे.
14 लिटर पिळलेली.
हा, 1,25,000 रुपये.
1,25,000 किंमत आहे तिची.
ही 1,80,000, ही 18 लिटर पिळलेली आहे.
18 लिटर पिळलेली किंमत म्हशी बघू शकता.
पलीकडे 1,40,000, ती 14 लिटर पिळलेली आहे.
ही 14 पिळलेली, हिची काय किंमत सांगितली?
1,40,000 रुपये.
व्यवहारात बसल्यानंतर
कमी जास्त होते. ती पलीकडे 18 लिटर पिळलेली, 1,10,000 रुपये.
हा 1,10,000 सांगता का तिचे? बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत यांच्याकडे, एकदम सुपर म्हशी आहेत मित्रांनो. 18 लिटर दूध देणारी म्हैस आज त्यांच्या दावणीवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे. म्हशीची ऑर्डर बघू शकता, कासाची कॉम्पॅक्ट ऑर्डर आहे, एकदम सुपर म्हैस आहे. नाथखोळा म्हशी त्यांच्या दावणीवर आज असे आहेत. हे घोडेगावचा बाजार आहे मित्रांनो, बाजार पण भरलेला आहे. सकाळचे 9 वाजलेले आहेत. जरी ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी पशुधन डेअरी फार्मवरती येऊन म्हशी खरेदी करू शकता. त्यांच्या व्यवहारात एकदम पारदर्शकता आहे आणि तिथून आल्यानंतर ट्रॅव्हलिंग वगैरे गाडी वगैरे करून देतात. तर एकदम सुपर क्वालिटीच्या म्हशी बघू शकता. तर अण्णा नेमकं नेमकं अशी या म्हशीची 18 लिटरची काय किंमत होईल फायनल?
1.75 होत.
मित्रांनो 1,75,000 म्हणतायत ते म्हशीचे, पण व्यवहारात बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. तरी फायनल फायनल नेमकं काय होईल?
1.75.
1.75. थोडंफार मान सन्मान होईल का शेतकरी आल्यानंतर?
हो, मान सन्मान होईल. आल्यानंतर त्यांचा मान सन्मान केला जाईल.
तुमचं नाव सांगा ना.
बबनराव बाबूराव येळवंडे, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, 9822340802.
हा, 9822340802 नंबर आहे त्यांचा मित्रांनो, बघू शकता. घोडेगावमध्ये एकदम टॉपच्या म्हशी आहेत आज त्यांच्या दावणीवरती विक्रीसाठी. आणि शेतकरी जर आडमध्ये जर आले तर त्यांना माल भेटू शकतो,
कधी पण तुम्हाला गोठ्यावर माल भेटून जाईल.
गोटर मालवर भेटून जाईल. तर शेतकरी मित्रांनो कोणत्याही वारी जरी आली तरी तुम्हाला त्यांच्याकडे माल विक्रीसाठी त्यांच्या गोट्यावरती उपलब्ध असतो. तर ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायच्या त्यांनी येऊन त्यांच्याशी संपर्क करून म्हशी खरेदी करू शकता. घोडेगावमधील टॉपची दावण आहे पशुधन डेअरी फार्म, बघू शकता. एकदम सुपर क्वालिटीच्या म्हशी असतात त्यांच्याकडे. म्हशीची क्वालिटी वगैरे बघा, सर्व म्हशी एकदम सुपर क्वालिटीच्या आहेत.
एकदम सुपर क्वालिटीच्या म्हशी आहेत. या दोन म्हशींना 8-8, 10, 15-15 दिवस टाइम आहे. फक्त ही एकच म्हैस त्यांची खाली झालेली आहे. कधी खाली झालेली आहे?
कालच चिकाची आज काल रात्री आणलेली.
काल खाली झाली. चिकच आहे का? बघू शकता, चिकच आहे म्हशीचा. एकदम सुपर क्वालिटीच्या म्हशी राहतात त्यांच्याकडे विक्रीसाठी. तर शेतकरी मित्र येऊन म्हशी खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे येऊ शकतात आणि व्यवहारात पारदर्शकता आहे, कुठल्याही प्रकारची फसवेगिरी नाही आणि टॉपचा माल त्यांच्याकडे मिळण्याचं एकमेव ठिकाण पशुधन डेअरी फार्म आहे. बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीच्या म्हशी आहेत. शेतकरी मित्र इथं आल्यानंतर गाडीची वगैरे व्यवस्था होती का?
संपूर्ण गाडीची व्यवस्था, त्यांच्या घरापर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी आमची.
घरापर्यंत पोहोच करण्याच्या.
पावती करून देणार, मार्केट कमिटीचे सगळे व्यवस्थित करून देणार त्यांना.
दुधाची वगैरे गॅरंटी देणार?
सगळे गॅरंटी देणार दुधाची.
एकदम सुपर क्वालिटीचा माल असतो मित्रांनो आणि सर्व बोलीत म्हशी तुम्ही खरेदी करू शकता त्यांच्याकडे येऊन. तर बघू शकता, अजून माल यायचा आहे का काही तुमच्याकडे?
हो, अजून माल येऊ राहिलाय.
माल येऊ राहिला का?
हा, शेतकऱ्याचा घेतलेला माल अजून मळ्यातून येऊ राहिलेला आहे.
समजा इथं आल्यानंतर तुमच्याकडे जर एखादी म्हैस पसंत पडली नाही शेतकऱ्यांना, तर तुम्ही दुसरीकडे माल खरेदी करून देता का?
देऊ शकतो आम्ही, बाकीच्या पण लोकांचा माल तुम्हाला देऊ शकतो गॅरंटीमध्ये.
हा, गॅरंटीमध्ये. बघू शकता, गॅरंटीमध्ये म्हशी खरेदी करून देऊ शकतात. सुपर क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायच्या आहेत त्यांनी लवकरात लवकर संपर्क करून त्यांच्याशी म्हशी खरेदी करण्यासाठी येऊ शकता. धन्यवाद.